नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस यासाठी शिपाई व हमाल या पदाकरिता T C S and I B P S प्रश्नपत्रिका संच तीन आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. अति महत्त्वाचे प्रश्न सोडून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, वळूया आपल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न या ठिकाणी आहे, सन एकोणीसशे चाळीस मध्ये रिकामी जागा यांच्या अध्यक्षतेत संयुक्त महाराष्ट्र सभा स्थापन झाली. सन एकोणीसशे चाळीस मध्ये रिकामी जागा यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त महाराष्ट्र सभा स्थापन झाली होती. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, श्री रामराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त महाराष्ट्र सभा स्थापन झाली होती. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, विधवा पुनर्विवाहाचा कायदा कधी पास झाला? विधवा पुनर्विवाहाचा कायदा कधी पास झाला? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सन अठराशे छप्पन्न मध्ये विधवा पुनर्विवाह कायदा पास झाला. प्रश्न क्रमांक तीन बघा, भारतीय हवामान खात्याची मुख्य वेधशाळा रिकामी जागा येथे आहे. भारतीय हवामान खात्याची मुख्य वेधशाळा रिकामी जागा येथे आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दिल्ली या ठिकाणी भारतीय हवामान खात्याची मुख्य वेधशाळा आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, रात आंधळे असलेली व्यक्ती कोणत्या दोन रंगात फरक करताना अडचणीचा सामना करतो? रात आंधळेपणा असलेली व्यक्ती कोणत्या दोन रंगात फरक करताना अडचणीचा सामना करतो आहे? याचे योग्य उत्तर सांगायचे आहे तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लाल व हिरवा रंग हा रंगाचा फरक करताना रात आंधळेपणा असलेली व्यक्ती अडचणीचा सामना करू शकते. प्रश्न क्रमांक पाच बघा, राष्ट्रपतींना रिकामी जागा यांच्या समोर शपथ घ्यावी लागते. राष्ट्रपतींना रिकामी जागा यांच्या समोर शपथ घ्यावी लागते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सरन्यायाधीश यांच्या समोर शपथ घ्यावी लागते. प्रश्न क्रमांक सहा बघा, कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सम्राट अशोक हे नाव आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, खालीलपैकी भरपूर प्रमाणात अजीवनसत्व देणारे फळ कोणते? खालीलपैकी भरपूर प्रमाणात अजीवनसत्व देणारे फळ कोणते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, गाजर हे फळ भरपूर प्रमाणामध्ये अजीवनसत्व देत असते. प्रश्न क्रमांक आठ बघा, सरदार सरोवर धरण कोणत्या नदीवर आहे? सरदार सरोवर धरण कोणत्या नदीवर आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नर्मदा नदीवर आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, रिकामी जागा यांनी भारतीय क्रांतिकारकांचा वाट चुकलेले तरुण असा निषेध केला होता. रिकामी जागा यांनी भारतीय क्रांतिकारकांचा वाट चुकलेले तरुण असा निषेध केला होता. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, महात्मा गांधी यांनी भारतीय क्रांतिकारकांचा वाट चुकलेले तरुण असा निषेध केला होता. प्रश्न क्रमांक दहा बघा, रिकामी जागा या प्रकारच्या वाऱ्यांमुळे जम्मू काश्मीरमध्ये हिवाळ्यात पाऊस पडत असतो. रिकामी जागा या प्रकारच्या वाऱ्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये ऐन हिवाळ्यात पाऊस पडत असतो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आवर्त प्रकारच्या वाऱ्यामुळे जम्मू काश्मीर या ठिकाणी हिवाळ्यात पाऊस पडत असतो. प्रश्न क्रमांक अकरा बघा, बल्लारपूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? बल्लारपूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कागद कारखान्यासाठी बल्लारपूर हे ठिकाण प्रसिद्ध आहे.
प्रश्न क्रमांक बारा बघा, ताशकंद कराराने कोणत्या युद्धाची समाप्ती झाली होती? ताशकंद कराराने कोणत्या युद्धाची समाप्ती झाली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ताशकंद कराराने एकोणीसशे पासष्ट चे भारत पाकिस्तान युद्ध याच्यामध्ये समाप्ती झाली होती. प्रश्न क्रमांक तेरा बघा, भारत हा भारतीयांचाच ही घोषणा कोणी केली होती? भारत हा भारतीयांचाच ही घोषणा कोणी केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, स्वामी दयानंद सरस्वती यांनीच भारत हा भारतीयांचाच अशी घोषणा केली होती. प्रश्न क्रमांक चौदा बघा, कोणत्या जिल्ह्याने सर्वोत्कृष्ट जिल्हा पंचायतीसाठी स्वराज्य करंडक जिंकला होता? कोणत्या जिल्ह्याने सर्वोत्कृष्ट जिल्हा पंचायतीसाठी स्वराज्य करंडक जिंकला होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कोल्लम हा जिल्हा आहे, याने जिल्हा पंचायतीसाठी स्वराज्य करंडक जिंकला होता. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, नियंत्रक व महालेखापाल यांची नेमणूक कोणाद्वारे करण्यात येते? नियंत्रक व महालेखापाल यांची नेमणूक कोणाद्वारे करण्यात येते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, राष्ट्रपतीद्वारे करण्यात येते. प्रश्न क्रमांक सोळा बघा, महात्मा फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी एकूण किती शाळा काढल्या होत्या? महात्मा फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी एकूण किती शाळा काढल्या होत्या? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, चार शाळा काढल्या होत्या. प्रश्न क्रमांक सतरा बघा, टिपाईमुख डॅम परियोजना कोणत्या राज्यात आहे? टिपाईमुख डॅम परियोजना कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मणिपूर राज्यात आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, पंजाबचा सिंह ही उपाधी कोणास देण्यात आली? पंजाबचा सिंह ही उपाधी कोणास देण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, लाला लजपतराय यांना पंजाबचा सिंह ही उपाधी देण्यात आली. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? यांचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वासुदेव बळवंत फडके हे महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक होते. प्रश्न क्रमांक वीस बघा, पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झाला? पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झाला? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये पिट्स इंडिया कायदा मंजूर झाला. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, खालीलपैकी यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र कोणते आहे? प्रश्न क्रमांक एकवीस बघा, खालीलपैकी यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कृष्णाकाठ हे यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, भारतातील पहिले राष्ट्रीय मेट्रो रेल्वे नॉलेज सेंटर कोणत्या शहरात बांधले जाणार आहे? भारतातील पहिले राष्ट्रीय मेट्रो रेल्वे नॉलेज सेंटर कोणत्या शहरात बांधले जाणार आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दिल्ली या ठिकाणी बांधले जाणार आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, फड सिंचन हा पारंपरिक सिंचनाचा प्रकार कोणत्या जिल्ह्यात विशेषतः सापडतो? फड सिंचन हा पारंपरिक सिंचनाचा प्रकार कोणत्या जिल्ह्यात विशेषतः सापडतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नाशिक जिल्ह्यामध्ये फड सिंचन हा पारंपरिक सिंचनाचा प्रकार आढळत असतो. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली होती? बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महात्मा फुले यांनी केली होती. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, महर्षी कर्वे यांना भारत सरकारद्वारे कोणत्या वर्षी पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे पंचावन्न रोजी गौरवण्यात आले.
प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, विधवा विवाहास समर्थन देण्यासाठी धर्मशास्त्रातील आधार शोधण्यासाठी गंगाधर शास्त्री फडके यांच्याकडून ग्रंथ कोणत्या समाज सुधारकाने लिहून घेतला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहून घेतला. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, पानिपत युद्धामध्ये मराठ्यांची गेलेली प्रतिष्ठा कोणी परत मिळवून दिली? पानिपत युद्धामध्ये मराठ्यांची गेलेली प्रतिष्ठा कोणी परत मिळवून दिली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन दुसरा बाजीराव यांनी मिळवून दिली. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, रोजगाराच्या अधिकारासंदर्भात मार्गदर्शक तत्वांमध्ये असलेले कलम कोणते? रोजगाराच्या अधिकारासंदर्भात मार्गदर्शक तत्वामध्ये असलेले कलम कोणते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कलम एकेचाळीस आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, अंदमान आणि निकोबार बेटांची न्यायिक राजधानी काय आहे? अंदमान आणि निकोबार बेटांची न्यायिक राजधानी काय आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कोलकाता हे आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, महाराष्ट्रातील आदिवासी विकास क्रमांक तीस बघा, महाराष्ट्रातील आदिवासी विकासाच्या चळवळीशी कोण संबंधित नव्हते? महाराष्ट्रातील आदिवासी विकासाच्या चळवळीशी कोण संबंधित नव्हते? याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन एक व चार, सेनापती पांडुरंग बापट व केशवराव जेधे हे नव्हते. बाकी अनुताई वाघ व ताराबाई मोडक ह्या महाराष्ट्रातील आदिवासी विकासाच्या चळवळीशी संबंधित होते. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगावे. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करावा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो.